पसायदान. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींनी रचलेल्या भावार्थदीपिका अर्थात ज्ञानेश्वरी या जगद्वंद्य अशा श्रीमद्भगवद्गीतेवरील ग्रंथातील शेवटच्या अठराव्या अध्यायातील समाप्तीच्या सतराशे त्र्याण्णव ते अठराशे एक या ओव्या पसायदान म्हणून मराठी मनाला सुपरिचित आहेत. सातशे श्लोकात्मक भगवद्गीतेच्या कंठातील नऊ हजार ओव्यांचा मौक्तिक हार म्हणजे भावार्थदीपिका. तर त्या हारात गुंफलेले अमूल्य अशी नवरत्ने म्हणजे हे नऊ ओव्यांचे पसायदान. भावार्थदीपिकेची रचना पूर्णत्वास गेल्यानंतर माऊलींना प्राप्त झालेल्या चरमभावावस्थेत त्यांच्या ऋतंभरा प्रज्ञेतून प्रसविलेले दिव्य काव्य म्हणजे पसायदान होय. अखिल मानवजातीचे सर्वांगीण उन्नयन व्हावे या प्रेरणेतून माऊलींना पसायदान स्फुरले. सर्वश्रेष्ठ अशा भावार्थदीपिका अर्थात श्री ज्ञानेश्वरी ग्रंथातील फलश्रुतीच्या निमित्ताने त्यांना स्फुरलेले पसायदान म्हणजे त्यांचे परमात्म्याशी घडलेले हृदयस्पंदन ठरते. पसायदानाच्या प्रारंभी माऊली भगवंतांना आर्जव करतात की हे चराचरास व्यापिणाऱ्या विश्वात्मका देवा, तुझ्या मुखातून प्रसूत झालेली गीता ही तुझी साक्षात वाङ्मय मूर्ती असून सद्गुरूच्या कृपेने मी तिचा प्राकृत अर्थ भावार्थदीपिकेत विस्तारलेला आहे. या वाग्यज्ञाच्या वाक म्हणजे वाणी, वाग्यज्ञ म्हणजे वाणीरूपी यज्ञ अर्थात साहित्य निर्मिती. श्रवणाने तू प्रसन्न व्हावेस आणि मग मला प्रसादरूपी दान द्यावेस. श्रीमद्भगवद्गीता हा ग्रंथ भगवंताचे वाङ्मय स्वरूप असल्यामुळे श्री ज्ञानेश्वरी हा ग्रंथही भगवंताचे स्वरूप ठरतो. ह्या ग्रंथाच्या पठणाने कोणते लाभ प्राप्त होतील हे विशद करताना माऊलींनी स्वतःकडे श्रोत्याची भूमिका घेऊन त्या विश्वात्मक देवाला आपल्या वाग्यज्ञाने प्रसन्न करून घेतलेले आहे. माऊलींचा परमात्मा तर त्यांच्या समोरच सद्गुरू श्री निवृत्तीनाथांच्या सगुण रूपाने अवतरला होता. त्यांनी भावार्थदीपिकेचा हा दिव्य वाग्यज्ञ त्यांच्या चरणाशी अर्पण करून त्यातील थोडासा प्रसाद दानरूपाने मागितलेला आहे. माऊली पुढे म्हणतात की जे खळांची व्यंकटी सांडो या ठिकाणी जे हे पद प्रारंभीच्या ओवीशी संबंधित असून पुढील प्रत्येक ओवीमध्ये जे हे अध्यात आहे. प्रसादाचे दान कसे असावे तर जे खळांची म्हणजे दुष्टांची व्यंकटी अर्थात दुष्ट प्रवृत्ती नष्ट करणारे असेल असे दुष्टांचा नाश मागितलेला नसून दुष्टत्वाचा म्हणजे दुष्ट प्रवृत्तीचा नाश अभिप्रेत आहे. त्याची परिणिती मुख्यतः दोनच गोष्टीमध्ये होणार आहे. त्या दोन गोष्टी म्हणजे सत्कर्माची रती अर्थात मंगल कर्म करण्याची आवड निर्माण होऊन व त्यामुळे सर्व प्राणीमात्रात एकमेकाविषयी वाटणारा जिव्हाळा अर्थात भूतमात्रांमधील एकमेकाविषयी जागृत झालेली मैत्रीभाव वाढीस लागणारा आहे. या गोष्टींची पूर्तता झाली तर प्रत्येक जीवास अहम ब्रह्मास्मी असे स्फुरण होईल व त्या समाजात दुःख व अमांगल्य यांची वार्ताही राहणार नाही. असा निकोप समाज प्रस्थापित झाला तर तेथे दुरितांचे तिमिर म्हणजे पापवासनेचा अंधकार लेशभरही उरणार नाही. समाजातील प्रत्येक घटक स्वे स्वे कर्मणि अभिरत होऊन राहतील. स्वकर्तव्याशी एकनिष्ठ राहून स्वधर्माचे पालन करणे हाच स्वधर्माचा सूर्य होय. त्याचा उदय झाल्यावर अज्ञानाचा मागमूसही उरणार नाही. अशी स्थिती प्राप्त झाल्यावर मनात उद्भवणाऱ्या इच्छाही कल्याणप्रदच असतील. अशा इच्छांची पूर्ती होणे म्हणजे जो जे वांछील तो ते लाहो प्राणिजात. अशा प्रकारे सर्वत्र मंगलाची म्हणजे कल्याणाची वृद्धी होत राहिली तर ईश्वरप्राप्तीविषयीचा भक्तिभाव उत्कटपणे वर्धिष्णू राहणार. ही ईश्वरनिष्ठांची मांदियाळी म्हणजेच ईश्वराशी एकरूप झालेल्या भक्तांचा जथा या भूमंडलावर अनवरतपणे नित्यशः भूतमात्रांस भेट देत राहील. अशी परमानंददायक अवस्था प्राप्त झाल्यास सर्वत्र कल्पतरूंचे आरव प्रस्तुत होतील. मनात आलेली इच्छा तत्काळ पूर्ण करणाऱ्या कल्पवृक्षाची वनराई प्रस्थापित झाल्यावर सर्वत्र मंगलमय वातावरण तयार होईल. हेच ते चेतनाचिंतामणी रत्नांचे गाव ठरेल. या गावात सर्वत्र चैतन्यच भरून उरलेले असेल. चिंतामणी रत्न हाती आल्यावर कशाची उणीव राहणार नाही. जेथे ना जरा ना व्याधी ना उपाधी. याच स्थितीत माऊलींनी पीयूषाचे अर्णव म्हणजे अमृताचे महासागर असे म्हटले आहे. अशा या अवर्णनीय स्वर्गीय सृष्टीत शीतल चंद्राचा उदय न झाला तरच नवल. पण या सृष्टीतील चंद्रावर कसलेही डाग नाहीत. तो निष्कलंक आहे. येथे सूर्यप्रभा आहे, पण या सृष्टीतील मार्तंड आपल्या तीव्र उष्णतेने ताप देत नाही, तर अत्यंत नयनाल्हाददायक दिव्य प्रकाशाचे वितरण करतो. त्यामुळे या दिव्य प्रकाशात न्हाऊन निघालेल्या जनकल्लोळात दुर्जनास कणभरही थारा नसेल. येथे सगळे सगेसोयरे, सज्जन, सत्प्रवृत्तीच असतील. अशी ही अवर्णनीय स्थिती म्हणजे सर्व सुखाचे आगर ठरते. येथे भूलोक, भुवर्लोक व स्वर्गलोक येथील सर्व आल्हाददायक सुखांची रेलचेल असेल. या सृष्टीतील प्रत्येकजण तिन्ही लोकीतील परिपूर्णता पाहून केवळ आदिपुरुष म्हणजे साक्षात परमात्म्याच्या चिंतनात सदैव चूर होतील. अशा या कल्पनातीत स्वर्गीय सृष्टीचे निर्माण करण्याचे सामर्थ्य या ग्रंथाच्या परिशीलनात ठासून भरलेले असले. हीच तर या लोकीची किमया. येथे दृष्ट आणि अदृष्ट अशा दोन्ही प्रकारच्या कर्मावर पूर्ण विजय प्राप्त होवो अशी आळवणी माऊलींनी केलेली आहे. अशा प्रकारे भव्य दिव्य अशा भावार्थ दीपिकेच्या फलश्रुतिरूप पसायदानाची मागणी केल्यावर समोर साकारलेला तो विश्वेश्वराव म्हणजे सगुण ब्रह्मरूप सद्गुरू श्री निवृत्तीनाथ प्रसन्न झाले व त्यांनी ज्ञानोबा माऊलींना कडकडून मिठी मारून मोठ्या मनाने आश्वासन दिले. हा दान पसावं होईल बरे. अरे हे प्रसादरूपी दान मी तुला दिलेले आहे. हे अमृततुल्य शब्द कानी पडताच ज्ञानदेव परमसुख प्राप्त झाले. ज्ञानेश्वर माऊलींचे हे पसायदान म्हणजे मानवजातीच्या दिक्कालीन संदेशाचा हुंकार होय. अध्यात्मशास्त्रातील मोक्ष संकल्पना याहून ती काय वेगळी असणार?
व्यासपीठावरील पूर्णज्ञानात्मक मोक्षप्राप्तीसाठी मोठमोठे तपस्वी आपले अखंड जीवन समर्पित करून मोक्षसिद्धी प्राप्त करून घेतात. पण ज्ञानोबा माऊली त्या तपस्व्यांहूनही श्रेष्ठ तपस्वी ठरतात. त्यांनी तर समस्त जगाचाच उद्धार होण्यासाठी आस धरली आहे. भावार्थदीपिकेच्या श्रवण, मनन, निदिध्यासाने त्या स्वर्गीय कैवल्यानंदाचा मांदूस हाती येणार आहे, अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. ही नुसती शाब्दिक कसरत नाही, तर येथे दिव्य अशा गुरुतत्त्वांचे निरंतर अधिष्ठान असल्यामुळे ते सत्यात उतरणारच याविषयी तीळमात्र संदेह उरत नाही. हे विश्वची माझे घर या भावनेने परमात्म्याशी पूर्णतः एकरूप झालेल्या ज्ञानोबा माऊलींच्या मुखातून प्रसूत झालेला पसायदान म्हणजे परमात्म्यास आपली कुडी अर्पण करणाऱ्या एका मानवाचे आर्त हृदयगत होय. विश्वनियंत्या परमेश्वराजवळ एका जीवन्मुक्ताने व्यक्त केलेले आर्तव पसायदानाच्या रूपाने मुसावले आहे. या दिव्यवाणीचे नित्य पठण व चिंतन करणारा साधक मोक्षमार्गावरील पांथस्थ ठरावा यात काहीच नवल नाही.